खोपोली नगरपालिकेचे पैसे थकवून बससेवा केली बंद. ठेकेदाराचा मनमानी कारभार, प्रवाशांचे होतायत हाल. खोपोली नगरपालिकेची सिटी बस सेवा ठेका पद्धतीने सुरू होती. ठेकेदाराने लाखो रुपयाचा महसूल थकवून बुधवार दिनांक 12 जूनपासून सिटी बस सेवा अचानक बंद केली आहे. खोपोली नगरपरिषद सिटी बस सेवा चालविणारी एकमेव नगरपरिषद म्हणून ओळख होती. बस सेवा तोट्यात जात असताना परमिट एरियात मंजूर रूटवर बिलट ऑन ऑपरेटर आणि मेंटेनन्स या तत्वावर रॉयल्टी बेसिसवर शहर बस वाहतूक दिनांक 1 मे 2013 पासून सुरू केली होती. परंतु सिटी बसची प्रवासी वाहतूक दिनांक 12 जूनपासून नगरपरिषदसोबत कोणत्याही प्रकारची चर्चा न करता संबंधित ठेकेदाराने परस्पर बंद केली आहे. त्यामुळे खोपोली नगरपरिषद हद्दीतील नागरिकांची गैरसोय झाली असून संबंधित ठेकेदाराच्या मनमानी कारभाराबाबत प्रवासी नाराजी व्यक्त करत असून संबंधित ठेकेदारावर लवकरात लवकर कारवाई करत बससेवा सुरू करण्याची मागणी होत आहे. खोपोली शहरातील नागरिकांना या बस सेवेच्या माध्यमातून दिलासा मिळाला होता, तर खोपोलीकर नगरपरिषदेच्या या कारभाराबाबत समाधान व्यक्त करत होते. तर शहर परिवहन सेवेत असलेल्या सिटी बसचा ठेका सुधीर रोड लाईन्स यांना चालविण्याकामी देण्यात आला आहे. सदर ठेकेदाराची आजपर्यंतची थकीत रॉयल्टी रक्कम रुपये 76,96,391, भूभाडे रक्कम 2,49,591, वीज बिल रक्कम 80,250 इतकी थकीत आहे. संबंधित ठेकेदार याने 25/8/2021 रोजी शेवटची रॉयल्टी रक्कम 2,24,000, भूभाडे रक्कम 2,49,591, वीज बिल रक्कम 80,250 एवढी नगरपरिषद फंडात जमा केली होती. त्यानंतर आजपर्यंत कोणतीही थकीत रॉयल्टी रक्कम, भूभाडे आणि वीज बिल नगरपरिषद फंडात जमा केले नाही. तर इतके थकीत रक्कम येणे असताना देखील संबंधित ठेकेदार यांनी अचानक बस सेवा बंद करून खोपोली नगरपरिषद हद्दीतील नागरिकांची गैरसोय केली असून नगरपरिषदेस वेठीस धरण्याचा ठेकेदार प्रयत्न करीत असल्याचे पाहायला मिळत असताना पुढील काळात खोपोलीकरांना नाहक त्रास सहन करावा लागणार आहे. या गंभीर समस्येची दखल घेऊन नगरपरिषदेद्वारे कठोर कारवाई संबंधित ठेकेदारावर करण्यात येणार आहे. तर सिटी बस सेवा बंद कालावधीमध्ये नागरिकांनी नगरपरिषदेस सहकार्य करावे अशी विनंती नगरपरिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी केली आहे. Bureau report, News 46 Raigad, Khopoli.